Shri Brahmanand New English School and Junior College, Dodi Budruk येथे आज 18 जून 2025 रोजी 1 जून या दिवशी येणाऱ्या वाढदिवस येणाऱ्या सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचा आज विद्यालयाचे मुख्याध्यापक, उपमुख्याध्यापक श्री काकड सर, मुख्याध्यापक श्री सोनवणे सर व पर्यवेक्षक श्री गांगुर्डे सर तसेच प्रशासन अधिकारी श्री आव्हाड सर यांच्या उपस्थितीत यथोचित सत्कार करण्यात आला. यामध्ये
Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, happy birthday.
या वाढदिवसाच्या सत्कार कार्यक्रमाअंतर्गत एक छोटेखानी कार्यक्रम विद्यालयाचे उपमुख्याध्यापक श्री काकड सर यांचाही झाला. यांचा हा आजचा विद्यालयातील शेवटचा दिवस असं म्हटलं तर वावगं ठरू नये, कारण या उद्यापासून श्री काकड NP sir यांची सिद्ध कपिलेश्वर विद्यालय खंबाळे येथे मुख्याध्यापक पदासाठी त्यांना बढोतरी मिळालेली आहे आणि त्यानिमित्ताने हा एक त्यांचा निरोप समारंभाचा कार्यक्रमसुद्धा आज संपन्न झाला. या कार्यक्रमाचे सूत्रसंचलन श्री LN Shelke sir यांनी केला व आभार प्रदर्शन श्री गांगुर्डे RR sir यांनी केलेला आहे.